पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात सध्या सेवा पंधरवाडा हा उपक्रम जोरात सुरू आहे. मुख्यमंत्री यांच्या आदेशानंतर प्रशासनाने थेट गावाच्या दारी जाऊन काम करण्याची मोहीम हाती घेतली आहे. याच मोहिमेचा एक भाग म्हणून भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथे शिधापत्रिकाधारकांसाठी एक भव्य कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या कॅम्पमुळे गावातील शेकडो नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. शिधापत्रिकेतील नावांची दुरुस्ती, नवीन नाव समाविष्ट करणे किंवा rationcard बनवणे अशा अनेक महत्त्वाच्या कामांसाठी आता लोकांना तहसील कार्यालयाच्या पायऱ्या झिजवाव्या लागणार नाहीत. सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोबर या कालावधीत हा सेवा पंधरवाडा राबवला जात आहे. या कॅम्पमध्ये भोकरदन तहसीलच्या पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार सदानंद नाईक यांच्यासह मंडळ अधिकारी आणि ग्रामविकास अधिकारी स्वतः उपस्थित होते. त्यांनी नागरिकांना शिधापत्रिकेतील दुरुस्तीसंदर्भात सखोल मार्गदर्शन केले. नायब तहसीलदारांचा जनतेला थेट इशारा. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे नायब तहसीलदार सदानंद नाईक यांनी यावेळी नागरिकांना एक अत्यंत महत्त्वाचा संदेश दिला आहे. तो म्हणजे कोणत्याही कामासाठी एजंटच्या जाळ्यात अडकू नका. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की rationcard संदर्भात कुठल्याही प्रकारची आर्थिक पिळवणूक होऊ नये यासाठी नागरिकांनी एजंटकडे न जाता थेट तहसील कार्यालयात संपर्क साधावा. तसेच ज्यांचे ई के वाय सी करणं बाकी आहे त्यांनी त्वरित ते करून घ्यावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे. नागरिकांनी पब्लिक लॉग इन वापरून स्वतः ऑनलाईन काम केल्यास ते लवकर पूर्ण होईल अशी गुरुकिल्ली देखील त्यांनी दिली आहे. परमेश्वर लोखंडे आणि गणेश लोखंडे यांच्या नेतृत्वात हा कॅम्प यशस्वी झाला. अशा प्रकारे शासन आपल्या दारी ही योजना खऱ्या अर्थाने पारध बुद्रुक येथे यशस्वी ठरली आहे. सामान्य नागरिकांची कामं त्यांच्या दारात जाऊन होत असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
तर आज पारध येथे rationcard संदर्भात कॅम्प घेण्यात आला. यामध्ये नवीन नाव ॲड करणे, त्यानंतर नाव कमी करणे या संदर्भात लोकांचे आज भरपूर फॉर्म जमा झाले. काय सांगाल तुम्ही लोकांना?
आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या आदेशान्वये पंतप्रधान महोदयांचा वाढदिवस सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑगस्ट या कालावधीमध्ये शासनाने निर्गमित केलेल्या आदेशानुसार आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गाव स्तरावरती सेवा पंधरवाडा राबवण्याचा आम्हाला उद्दिष्ट दिले देण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण आज रोजी पारध, तालुका भोकरदन येथे शासन आपल्या दारी सेवा पंधरवाडा ही योजना राबवत असताना गावातील कार्डधारकांना येणाऱ्या अडचणी, तहसील कार्यालयामध्ये आल्यानंतर तेथील अडचणी या सॉल्व्ह करण्यासाठी आपण नाव कमी करणे असेल, रेशन कार्डावरतील नाव वाढवणे किंवा नवीन rationcard शिधापत्रिका देणे या संदर्भात विविध माहिती काय कागदपत्र लागतात, त्याची प्रोसिजर काय आहे, या सर्व संबंधित प्रकरणाची माहिती आम्ही या ठिकाणी आज दिली आणि बऱ्याच का गावातील लाभार्थ्यांनी आमच्याकडे कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावरती तात्काळ कारवाई करून ती आम्ही त्यांना त्या योजनेचा लाभ शक्य तितक्या लवकरात लवकर देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आणि सर्व लाभार्थ्यांना आमची सर्वांना ही एकच विनंती आहे की कुठल्याही प्रकारच्या एजंट जवळ न जाता आपण डायरेक्ट तहसील कार्यालयात संपर्क साधावा, जेणेकरून कुठल्याही प्रकारची आर्थिक पिळवणूक होणार नाही, ही आपण सर्वांनी खबरदारी घेणे गरजेचे आहे. त्यासोबतच येणाऱ्या काळा काळामध्ये शासनाकडून ई के वाय सी असेल, आयुष्यमान कार्ड योजना असेल, त्या आपण पूर्ण करून घ्यावे आणि आपला रेशन घ्यायला गेल्यानंतर दर महिन्याला आपला मोबाईल नंबर फीड आहे का त्याच्यामध्ये, ती पण आपण सर्वांनी खात्री करायची आहे. आपला ई आपल्या तालुक्यातील जवळपास एकोणीस टक्के लोकांची ई के वाय सी अद्याप बाकी आहे. तर तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांना आमचं हेच आव्हान आहे की ई के वाय सी पण आपण तात्काळ क- पूर्ण करावी आणि आपल्या सर्वांनी आपल्या आयुष्यमान कार्डाची पण ई के वाय सी झालेली आहे का याची सुद्धा खात्री करून घ्यावी. आणि जर झाली नसेल तर आपल्या गावातील आशा सेविका, रेशन दुकानदार यांच्याकडे जाऊन आपण ती आयुष्यमान कार्डाची ई के वाय सी सुद्धा पूर्ण करून घेण्यात यावी. आणि आजच्या ठिकाणी सेवा पंधरवडा कार्यक्रमानिमित्त आलेल्या सर्व लाभार्थ्यांनी छान पद्धतीने आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांचे कागदपत्रांचे त्यांच्या बऱ्याच शंकेचं निरसन करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आहे असं आम्हाला वाटतं. तरी सर्वांनी धन्यवाद, सर्वांचे धन्यवाद.
तर किती लोकांचे आज फॉर्म जमा झाले सर आज?
आज जवळपास एक एकशे सत्तर लोकांनी आमच्याकडे कागदपत्र दिलेले आहेत. त्यांचे नाव कमी करणे असतील, काही लोकांचे नाव वाढवणे असतील आणि काही नवीन शिधापत्रिका या संदर्भातील.
यात सर असं बरं आज बरेचसे लोकांनी त्यांना माहिती नव्हतं आजच्या कॅम्पविषयी आणि काही काही लोकांनी केवायसी केलेली नाही, त्यामुळे त्यांचे नावं राशन बॅक झालेली आहेत. त्या लोकांना काय सांगायचं?
ज्यांची ज्यांना माहिती नव्हतं आजच्या कॅम्पबद्दल आणि तरी तुमचे काही कामं असतील तर आपण स्वतः कोणाजवळही कागदपत्र न देता स्वतः आपण तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा, तिथे अर्ज करावा. विविध मर्यादेच्या वेळेमध्ये आम्ही ते अर्ज निकाली काढतो आणि ई के वाय सी ज्यांची राहिलेली आहे त्यांनी ई के वाय सी पूर्ण करावी आणि ऑनलाईनसाठी आपण पब्लिक लॉग इनचा जास्तीत जास्त वापर करून आपण आपल्या घरी बसल्या सुद्धा आपण आपले काम ऑनलाईन करू शकतो, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल, प्रशासनाला पण सहकार्य होईल आणि काम लवकरात लवकर मार्गी लागेल.
ऑनलाईन करून गेले तर लवकर काम होईल.
येस येस आपण स्वतः पब्लिक लॉग इन मधून केल्यानंतर लवकरात लवकर काम होऊन जाईल.
धन्यवाद. ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
आज कॅम्प आयोजित केला सागर आपण, काय वाटतं, कसं प्रतिसाद मिळाला लोकांना?
अ, खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि खरं तर अ, म्हणजे जे rationcard शिधापत्रिकाबाबत बरेचसे लोक थोडं अ, म्हणजे प्रॉब्लेममध्ये होते. बरेचसे लोकांचे नवीन नाव एकदा समाविष्ट करणं होते किंवा काही अ, मुलींचे जे लग्न झाले ते नाव कमी करणं होते आणि काही नावाची दुरुस्ती होती. तर आज अ, चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. आज ज्या ज्या लोकांपर्यंत माहिती मिळाली होती त्या लोकांनी जवळपास दोनशे तीस फॉर्म आपल्यापर्यंत आता जमा झालेले आहे.
ते फॉर्म आपण आता जमा करून घेतले आणि पारदचे जे अ, गोदामधारक आहे, ज्या लोक आहे, आपण त्यांना सर आता डॉक्युमेंट आपल्याकडे जमा आहे, त्यांच्यासोबत रात्री बसून ज्या काही डॉक्युमेंटची पूर्तता करायची, कुठल्या काही त्रुटी आढळून येतील आपल्याला, तर त्यासाठी आपण त्यांच्यासोबत त्यांची मदत घेऊन आपण ते डॉक्युमेंट त्याचे पूर्ण म्हणजे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून पूर्ण बंच तयार करून आपण तो आता अ, अन्न पुरवठा विभागाला जमा करणार आहे.